Jalgaon Jamod तालुक्यातील जामोद येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात वीस फेब्रुवारी रोजी श्री संत गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाच्या कार्यक्रमानंतर भव्य मिरवणुकीने मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त येथील श्री संत गजानन महाराज संस्थान विश्वस्त मंडळ व समस्त जामोद गावकरी मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने श्रींच्या प्रगट दिन उत्सवानिमित्त श्री संत गजानन महाराज मंदिराच्या भव्य प्रांगणात बारा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह व श्री शिवपुराण कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहादरम्यान कथाप्रवक्ते हरिभक्त परायण प्रेममूर्ती गणेश महाराज बावस्कार लाडनापूर यांचे अमृततुल्य वाणीतून भागवत कथेचे ज्ञानार्जन झाले. तसेच सप्ताहादरम्यान दररोज सकाळी पाच ते सहा काकडा आरती आणि सायंकाळी सहा ते सात हरिपाठ घेण्यात आला. एकोणवीस फेब्रुवारी रोजी महायज्ञ व वीस फेब्रुवारी रोजी सकाळी संस्थानचे अध्यक्ष मोहनलाल जयस्वाल यांच्या हस्ते सपत्नीक श्रींचे विधिवत पूजा अर्चा करून आरतीनंतर त्यानंतर सकाळी दहा वाजता हरिभक्त परायण प्रेममूर्ती गणेश महाराज बावस्कार यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता श्री गजानन महाराज मंदिरातून श्रींच्या प्रतिमेची पालखीतून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत लहान मुलींचे लेझिम पथक विशेष आकर्षण ठरले. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.